सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. आज वंचित बहुजन आघाडीचा प्रदेश उपाध्यक्ष युवकचा मी राजीनामा देतोय. गेली 2 वर्ष वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रभर काम करताना मला प्रचंड दुःख होत झालंय. आज मी महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना पाठिंबा द्यायचा ठरलं आहे. आज संविधान वाचवण्यासाठी सर्वांना एकत्र यायची गरज आहे, त्यासाठी माझा हा पाठिंबा केला. माझ्याबरोबर महाराष्ट्रातील 5000 कार्यकर्ते हे महाविकास आघाडीला पाठिंबा देणार आहेत. लवकरच इलेक्शन झाल्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेणार आहे, पण संविधान वाचलं पाहिजे. आज देशात आपण बघतोय काय भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून लोकांना लाथा मारण्याचं काम सुरू आहे. काल आपण बघितलं असेल. तर आज आपण संविधान वाचवण्यासाठी, एक होण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देतोय. आम्ही सर्वजण एकत्र आहोत. पुण्यातील पदाधिकारी असतील, सोलापूर असेल, सातारा असेल, सर्वजणांचे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीबरोबर पाठिंबा देतोय. तसेच मशाल या चिन्हात तानाजी सातपुते यांना विजयी करावे असे मी आवाहन करतोय. जय नाराजी विश्वासात नाही घेतली म्हणून आहे. मी महाराष्ट्रभर सगळ्या मतदारसंघासाठी प्रामाणिक बांधणी करत होतो. त्यात सोलापूर असेल, त्यात सांगली असेल, कोल्हापूर असेल, हातकणंगले असेल, पण पक्षांनी विश्वासात नाही घेतले. नवीन उमेदवार येतात, इलेक्शन लढवतात, लगेच दुसऱ्या पक्षात जातात. ह्याला माझा विरोध आहे. आपण जिंकायसाठी निवडणूक लढली पाहिजे हा माझा विश्वास आहे, ना कुणाला पाडण्यासाठी. आपण आज आंबेडकरी जनतेबरोबर काम करताना मला पण ह्या गोष्टीचं दुःख होतंय पक्षात सोडताना, पण आज सर्वांना न्याय देणं, संविधान वाचवणं, सर्वांना एकत्र बरोबर घेणं आणि आपली पक्षनिष्ठा असू दे, आपण प्रामाणिक असू दे, आपण कशासाठी काम करतोय हे साठी मी बघतोय आणि त्यासाठी मी आज राजीनामा दिलाय.